आणि हे बघा, हे मी बनवले झिंगा सुक्का.
सांगू मी किती वाटते आवडीनी जावई.
बोलू चाय चाय चाय.
चायवाला आलाय.
10ला 2, 10ला 2, 10ला.
पाठवले पाठवले, घेतले माझ्याकडून.
किती? 400 रुपये राऊंड फिगर तरी पाठव. नाव काढतात.
श्रीराम
देवाचं नाव काढतात.
त्यांच्या डोक्यावर उ उ उ उ सावकाश सावकाश. चलो let's go. Morning. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते खूप खूप. आणि आता मी चालले माझ्या घरी, कारण आमची आहे मळणी, मळणी पेरवणी वगैरे बोलतात ते आहे. सो त्याच्यासाठी मला जायचं ऑलरेडी खूप लेट झाला आहे. शेतावर पण जायचं, जेवण बनवायचं, मम्मीला थोडी मदत करायची आणि मग जायचं आहे जेवण घेऊन. सो तिकडे तुम्हाला वावरणी वगैरे सगळं दाखवणार आहे, म्हणजे मळणी जर भेटली तर मळणी पण दाखवणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. चाल
माझं काय?
सावकाश चल इथून ना. तर गाईज आता आम्ही चाललोय, आली मी इकडे शेतावर आणि आता आम्ही इथून चालत चाललो. इथून गाडी बिडी जाऊ शकत नाही, त्याच्यासाठी ऊन पण खूप लागते. आणि मी एक डबा घेतलाय, मम्मी अर्ध पुढे घेऊन गेले, भेटेल आता आपल्याला, अर्ध्यात पुढे गेली असेल ती. आणि मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं जण आलो. ये पटकन, बरोबर लावलास ना? आ काय पाडलं? पाडलाच नाही ना?
हे हाताने गोला करून ठेवल परत.
तर आमची माणसं अजून येतात, पप्पा वगैरे आमचे तिकडेच आहेत. आणि आता आपण तुम्हाला मम्मीला दाखवते, मी भेटली आम्हाला अर्ध्यात. ऊन बघ किती लागते. आलीच नाही ना अजून. तर आता बोरं बिरं येतील, तुम्हाला बघायला भेटेल तो पण ब्लॉग. मी बोरांचा बोर आणायला जाईल, तो अजून आलेच नाही ना, कच्ची असते.
कच्ची आहेत.
आणि आमचा तर हा बघ हा दिसतोय हा पाला तुम्हाला, हा मामरुटीचा पाला आपण पोपटीला लावतो, म्हणजे याच्याने चांगला वास बीस येतो मस्त पोपटीला आणि टेस्ट पण मस्त लागतं. सो ही घेतातच इथून, आम्ही शेतावरच येतो हे आणायला. तर आता चालू होतील पोपटीचे ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटतीलच. सो मजा येईल तुम्हाला. आता आपला हिवाळा चालू झालाय, थंडीत मध्येच करतात ना त्याच्यामुळे. आणि इकडे डोरा आहे ना, किती पाणी नसेल ना याच्यात आता?
पाणी आहे.
इथं बरेच, इथं पण असं पूर्ण जाम पाणी साचतं, पण आता सध्या नाही आहे, पावसाळ्यात साचतं ना. इकडून पण शॉर्टकट जायला भेटतं आहे ना. पूर्ण तुम्हाला आमच्या शेतातला एरिया दिसायला भेटतं, मस्त आहे.
माझे
तर ही आमची आजी, ती बघते जेवायला काय आणले.
80 बाय.
पान आणलं.
नायो. <laughs>
अरे आत्ता आला नाही, आता काय बोला आहे, पान आणायचं विसरलं असं झालं ते.
सकाळपासून पान पान सांगतोय.
अरे विसरलं त्याला काय केलं.
आणि हे दिसते तुम्हाला, हे आमचं शेत.
खाली तर नाही विसरलास ना, तू बघा विसरला या.
आणि त्यात आमचा हे बघा बुंद्या बांधलेल्या आहेत, गुंड्या सॉरी <laughs> गुंड्या बांधलेल्या आहेत त्या.
गुंड्या गुंड्या.
आणि हे आमचं आता भात झोडून झालं, आता हे वारवायचं आहे. आता सॉरी मी जरा लेट आली, तुम्हाला बघायला भेटलं असतं झोडणीचा, पण आता हे वारवतानाचं आता जेवण आणलंय, जेवतील आणि त्याच्यानंतर वारतील. सो तुम्हाला दिसते किती मोठं आहे पूर्ण बघा.
बाकीचे बोलवलं नाही त्यांचं पण.
काय नाही
आलीच नाही अजून,
कच्चे आहेत. काय माहिती
बोरान टाइम आहे,
हे माणूस होते.
चालतं नाही तो चपलेनी या.
अहो हे बघा, हे असते आमचे तुरीचे, याला ह्याच्यात तुरीचे
ओ हो हो, माहिती आहे त्यांना सगळ्यांना.
लावलंच नाही, आलंच ना म्हणजे जास्त
तर हे तुरीचं झाड आहे, अजून तुरी आल्यात नाही,
लावलंच नाही तर काय येतील.
लावल्यात ना अजून का? या वर्षी नाही लावल्या,
लावतील नंतर लावतील.
टाइम आहे अजून लावायला. तर तुम्हाला भात तर दिसतोय आमचा किती झाला तो. दोन शेतात, अजून एकीकडचं झालं, हे आमचं दुसरं शेत आहे. सो एवढा भात झालाय तो आता वावरतील.
जमते 3-4 गोणी होते.
हा, गोणी कुठे आहेत?
हा गोणी आणल्यात ना त्या का तेच बोलतोय मला तू बघितलं नाही.
गोणी आणले? कोणी आणले आहेत तीन चार जण भात नाही.
4 गोणी आणलेल्या 300 रुपये.
वारा बघ येऊन किती मस्त आला.
त्यांना तिघांना
नटनागर
ते दे.
त्यांच्या
आणि त्याला काय नाही असं
जेवायला वाढते आता आम्ही. सगळ्यांनी शेतावरती जेवायला या. कोणाकोणाला आवडतं शेतावर जेवायला ते पण सांगा.
काय त्याच्यात रस्सा आहे.
आता सगळीजण बसलीत इथं जेवायला, दिसते तुम्हाला.
हो, मीच फोन केला त्याला. ते आळसरच आहे ना ते काय.
आणि हिला जाम भूक लागली, हिला जेवायला वाढत.
बघायलाच बसले.
उसको बहुत भूक लगी.
त्यांच्या बाटल्या नाही त्यांच्या ताब्यात पाण्याच्या.
हाय बॉटल नेली ना.
ग्लास आणलीस ना?
ह्याच्या पाणी.
ग्लास.
तुझे झालं असं.
इकडे जेवायला बसले.
जेवणा जेवते ते.
भाजीचं आमटी आहे, सो मी आमटीसोबत जेवते आता.
इथे हसते बघ ते आमची.
तिला जाम आनंद होते, मी भाजीचं जेवते त्याचा. हो दे हो दे.
रम्याचा आणि त्याचा फोटो काढ सारखा जेवताना.
काढला.
आता काढ दारू पिता नको काढू.
<laughs> तर आता मी मस्तपैकी शेतावर जेवायला किती मस्त वाटतं, तुम्हाला तर माहीतच असेल.
नाही.
मला सगळ्यांना आवडतं, सो मला पण जाम आवडतं. मी दरवेळेला येते. आता जेवण बिवून झालंय, आराम बिराम करून, आणि आता इथे वारवायला घेतलाय भात. कसा वारवतात तुम्हाला मी दाखवते. कोणचं.
तेव्हा दुसरा
आणि मम्मी पप्पा गेलेत, पप्पा कामाला गेले, मम्मी घरी गेली, आम्ही आहोत आता. तर इथे इथे तुम्हाला दिसते असं ते वरून का टाकतात, कारण जो तूस असतो तो उडतो वाऱ्याने आणि आपला भात असतो तो खाली राहतो साचून, त्याच्यामुळे वरून टाकतात ते असं. आता बघा वाऱ्याने असं उडून जाईल. तर एवढे अजून एवढं वारवायचं आहे. दिसते मला याच्या मागं जाम मेहनत असते शेतकऱ्यांचे आपले.
आणि आमच्या आजीची पण.
नुसताच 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 भात नाही भेटत, खूप मेहनत करायला लागते या सगळ्यासाठी. घाम गाळायला लागतो. यांनी अजिबात घाललाय नाही घाम, फुकट जायला भेटते सगळं. पप्पा की कमाई नहीं, इनके पति की कमाई है वो मेरे फादर को मिली है. उनकी कमाई इसको मिलेगी, थोड़ा हिस्सा मेरे को भी मिलेगा.
कॉम्प्रोमाइज नाही भाई.
<laughs> तर असं वारवतात
उडतंय दाखव तिकडे ते उडतंय.
आणि हा एवढा सगळा झोडलाय भात सकाळपासून, दिसते तुम्हाला. बरंच आहे अजून एवढं आणि सगळं न्यायचं पण आहे ना. हेच राहायचं आहे ना की हे पण हे.
ते नाही ते लहान. आधी उचलून ठेव. हा ते उचललं आधी.
तर आता हे वाळवून झालं की हे गोणीत बांधायचं आहे, हे सगळं भरायचं आहे हे भात आणि न्यायचं आहे. हे शेतातून न्यायचं आहे, तर माझा भाव नेणार आहे. तिकडे गाडी बिडी येऊ शकत नाही इकडे, सो गाडी आम्ही तिकडेच लावले. आणि आमची आजी त्याच्यातून जे तांदूळ म्हणजे आपले भात राहिले ते त्याच्यातून काढते.
बारीक बारीक करता.
बारीक बारीक कणसं साफ करते ती, दिसते तुम्हाला. एक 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 दाणा महत्वाचा असतो, सो त्याच्यासाठी ती करते सगळं. <laughs> बघते बघ. ही हाय तामी होत काय.
सांगू मी किती वाटतंय भीती, जीव माझा घाबरला.
वा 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 वा. Entertainment,
<laughs> नाही तर काय आवडीनी जावई माझा दिलदार मना हाक मारते आवडीनी, मांडी नुसती मांडी हलवीत मुंडीन.
full time pass.
कोण हो? तर आता हे थोडंसंच राहिलंय, जे होईल आता.
सगळं थोडंसं बाकी आहे, थोडंसं थोडंसं. संध्याकाळ जशी येते तसा वारा येतं, त्याच्यामुळे ते उडतं सगळं, त्याच्यासाठी थांबून राहतात.
काय बोलू, चाय.
चायवाला आलाय.
10ला 2, 10ला 2, 10ला 2.
10ला 2, 10ला 2, 10ला रेट वाढलेला बाबा. येवले चहाला किती महाग झालाय.
महागाई वाढली आता.
तिकडे चहा.
थांब मी दे भरते, थांब दे.
हे 1000 रुपये त्यांना द्यायला सांगितले.
आता पूर्ण हे कर, बटन दाबाने पूर्ण हे कर, पूर्ण येते बघ.
येते येते.
व्हिडिओ बघ कसली येते.
नीट धर कपडा बोल.
बंद करू?
नाही कर, चालू कर.
मला नाही चाहिए.
बाबा कपडे बिपडे घ्यायला चल जाऊ.
चल हे बघ, मी हिला बोल 500 रुपये पाठव तर पाठवत नाही पैसे.
पाठवले पाठवले, घेतले माझ्याकडून.
किती? 400 रुपये राऊंड नाव काढतात.
श्रीराम.
देवाचं नाव काढतात.
ते इथं देवाचं नाव काढतात बघा.
दिसण्यापेक्षा येत नाही.
राम समर्थ.
श्रीराम दिसणार नाही.
श्रीराम समर्थ.
ते ना आणि आता पेंडा जाळून काढत होते खरं पहिलं.
हो का?
मग ते काळं दिसतं त्याच्यावर, पण ते भात जाम.
हे आपलं भात कमी आहे.
आपलं श्री राम समर्थ. सौरभ एक फोडसे तुझे नारळ फोड.
फोडा फोडा.
हो फोड मला कायच ना.
फोड फोड.
मालकानेच फोडू.
हा, ए घे.
मालक आहे ना.
घे त्याला ह्याला पाणी टाक फक्त घे.
भेटणार.
हे तिथेच घे त्याचं. फोडा फोडा चला.
नाही तर काय भेटणार नाही तुला.
हां.
तर काय,
आणि पाणी इकडे आणू काय?
पाणी थोडं इथं टाक आणि एक एक फोडणी टाक, ते झालं.
म्हणून हिला इथं बोलवलंय.
हां, पाणी थोडं आलं पाहिजे ते राहून मार तिकडे.
अर्धा हिस्सा हिचा आहे हो.
वा वा, उठतो उठतो. हां, भात चांगला होतो.
असं नारळ हे करतात काय? असं का करतात?
वा. जेवण शांत करतात काय?
असं का करतात?
देवाना शांत. हा.
शांत अर्धा दीदीला हिस्सा.
एक बारीक तुकडा टाक. तिकडे ठेवतो त्या साईडला. आता गोडी घेऊन भरा.
त्याला काय शिव नदी दिला का?
ठीक आहे, ठीक ठेवती.
ते हायच.
काय?
बर.
गाडी काय घेऊन जा रे, गाडी काय घेऊन.
तुम्ही भरा, मी नेतो.
हा नाही गाडी काय घ्या, चला घे चला.
भरले भरले तेच घेऊन जाईल, तर काही एका दुसरी भरेल.
नाही, दोन घर दोघं परत परत आणि भरू.
इथं आला असता बाबा, नाही तर काय.
तर आता भात बीत आमचा सगळा
पाणी येऊ मध्ये परत.
पाणी असतं तरी आला असता.
झालाय. शेताचं काम आमचं आत्ताच डन झालंय.
मधून खड्डा असेल, मधून खड्डा.
लावणी कापणी सगळे झोडणी बिडणी झाले, वारवणी पण झाले. आता हे भात दळाला नेतात.
चार होती.
तर आता हे देतात यांच्या डोक्यावर. उ उ उ उ सावकाश सावकाश.
सावकाश झाला.
चलो, let's go. अभि आता आम्ही निघतो इथून जायला. सावकाश चाल, धावत धावत नको जाऊस. हो, मी जाते. चला तर आता आपण जाऊया घरी आपल्या घरच्या रस्त्यात. तो हे घेऊन ये हो बाटला पाण्याचा. आणि याच्यातून चालताना पण नाही ती धावत धावत चालली. आलं गल्यात जड आहे. नाही रे विका, ही ठेवून पण आली दोन गोणी. बाय बाय कर.
बाय.
<laughs> ते तुम्हाला दाखवते कुठे ठेवलात त्या आणि कुठून तिकडून पूर्ण चालत जायचंय. सो इथे ठेवल्यात त्या. तर तुम्हाला दिसतं इथं गाडी तर येऊ शकत नाही, सो चालायलाच लागतं. तर ह्या बघा, या इथे गोणी आणून ठेवल्यात त्यांनी. या अशा चार आणल्यात, अजून दोन काय. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. खूप खूप प्रेम द्या. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्याने कोणी केलं नसेल त्यांनी जाऊन लगेच सबस्क्राईब करा. जे कोण नवीन असतील त्यांनी खूप खूप प्रेम द्या.